नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil. मित्रांनो, तुम्हाला Ronth हा चित्रपटाबद्दल थोडीशी आज माहिती सांगणार आहे. Ronth हा चित्रपट दोन हजार पंचवीसमध्ये रिलीज झालेला आहे आणि तो एक मल्याळम मूवी आहे जो हिंदीमध्ये ओ टी टी प्लॅटफॉर्मवर आलेला आहे, ज्याची स्टोरी दोन पोलिसांभोवती फिरते. आता रात्रीची जी गस्त असते त्या गस्तवर ह्यो मूवी आहे. त्यांच्या आयुष्यात काहीतरी असामान्य घटना घडते, काही समोर क्राईम घडतात, ते कसे उलगडतात हेच या मूवीमध्ये दाखवलेले आहे आणि त्यांचे आयुष्य यामुळे कसे बदलते हे पण दाखवलेले आहे. आता जी स्टोरी आहे ती कशी आहे आहे कशा पद्धतीची आहे ते आपण बघू. मूवी जी स्टोरी आहे दोन पोलिसांच्या अवतीभोवती फिरते. जे रात्रीची गस्त पोलीस टाकतात त्या गस्तमध्ये कसं रहस्य, सस्पेन्स कसा आहे, त्या सस्पेन्समध्ये कसे अडकतात हे या मूवीमध्ये दाखवलेलं आहे. त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या या घटनेमुळे त्यांचे जीवन पूर्णपणे बदलून जाते, त्यांचं आयुष्य पूर्णपणे चेंज होतं दोन पोलिसांमध्ये. आता मूवीमध्ये तुम्हाला रहस्य दिसणार आहे, थरार आहे आणि काही प्रमाणात तुम्हाला भीती देखील वाटेल, ज्यामुळे ऑडियन्स आहे शेवटपर्यंत ही मूवी सोडणारच नाही. आता या मूवीचे थोडक्यात महत्त्वाचे आपण टप्पे बघूया की नेमकं काय आहे या मूवीमध्ये. तर सस्पेन्स आहे. ही मूवी पूर्णपणे तुम्हाला टोटली सस्पेन्स आहे, ज्यामध्ये हळूहळू सस्पेन्स उलगडत जातं रात्रभर आणि एका रात्रीचा हा मूवी आहे मित्रांनो. आणि कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं पोलिसांना, त्यांची अडचणी काय ह्यामध्ये दाखवलेलं आहे. आता थ्रिलर, थरार, या स्टोरीमध्ये थरार आहे, भीतीदायक प्रसंग देखील तुम्हाला दिसतात, ज्यामुळे प्रेक्षकांना इंटरेस्ट वाढतो या मूवीमध्ये. प्रेक्षक या मूवीला सोडणारच नाही, इतकं सुंदर असं दृश्य घेतलेले आहे. थोड्याफार भावनात्मक देखील हा मूवी आहे. मूवी पोलिसांच्या व्यक्तिरेखांची जी भावना आहे आणि त्यांच्या लाईफमध्ये ब बदलांचं चित्रण केलं गेलेलं आहे. कसं त्यांचं इमोशनली ते चेंज होतात हे पण त्या मूवीमध्ये दाखवलेलं आहे. ऑडियन्स त्याला रिलेट करतात. आता सामाजिक पैलू पण आपण ह्या मूवीमध्ये बघू शकतो. तर या मूवी समाजातील काही जिवंत समस्या आहेत याच्यावर थोडंसं पडदा टाकतात. क क्राईम होतो आणि त्या क्राईममध्ये कशा प्रकारे हे दोन पोलीस अडकतात आणि त्यांचंच डिपार्टमेंट त्यांच्यावर कसं पाल पलटतं हे या मूवीमध्ये दाखवलेलं आहे. मित्रांनो, या मूवीमध्ये सांगायचं झालं तर ह्या मूवीचा शेवट मला अजिबात आवडलेला नाही. शेवट एकदम नकारात्मक आहे आणि सस्पेन्स थ्रि थ्रिलर तुम्हाला पूर्णपणे असेल असं वाटतं. म्हणजे याचा गुन्हेगार कोण, गुन्हेगार कोण आपण शोध लावण्याचा प्रयत्न करतो पण तो आपल्याला भेटत नाही. एकदम वेगळ्याच प्रकाराचा याचा शेवट दाखवलेला आहे. मी इथं शेवट सांगणार नाही आहे, कारण जर मी शेवट सांगितला तर तुमचा इंटरेस्ट पूर्ण निघून जाईल. एकंदरीत Ronth हा पूर्ण मनोरंजक असा चित्रपट आहे जो तुम्हाला नक्की आवडेल. थरार, भावना सगळं आहे, पण पोलीस खातंच त्यांच्यावर आळ घेतं की गुन्हा तुम्ही केलाय म्हणून आणि त्यांना आतमध्ये टाकतं. पण शेवट कुठेतरी डिसअपॉइंट करणारा आहे, तो या मूवीमध्ये बघण्यासारखा नाही. त्यामुळं मला थोडंफार कुठंतरी कमी वाटलेलं आहे. पण मूवी पाच कोटीमध्ये इथं तयार झाला. मूवी पाच कोटी घालून नऊ कोटीपर्यंत ह्याची मजल गेली. थिएटरमध्ये चालला, ओ टी टीवर चालला. मूवी खरंच चांगला आहे, तुम्ही एकदा बघण्यासारखा आहे, बघून घ्या, तुम्हाला चांगला वाटेल. धन्यवाद मित्रांनो.